जय परममहंता जीव देहातिरिक्ता, जय हतभवदर्पा सच्चिदानंद रूपा, सच्चिदानंद रूपा. Dandwat Pranam मंडळी, सर्वप्रथम आपलं स्वागत Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या या परिवारामध्ये. तुमचा सागर आज तुम्हाला घेऊन जाणार आहे स्थान दर्शन करण्यासाठी श्री क्षेत्र डोढ्रा येथे. आमच्या स्वामींच्या भ्रमणकाळातील या गावाचं नाव डोडविहिरा. राघव भटांचं हे गाव, राघव भटाने केलेलं स्वामींचं पूजन, स्वामींचा आगमन सोहळा, खूप सुंदर लीळा या स्थानाची आहे. आणि मी खूप उत्सुक आहे आज या स्थान दर्शनात जाण्यासाठी, कारण की जवळपास 3-4 आठवड्यानंतर आज स्थान दर्शनचा आपला व्हिडिओ येत आहे. तुम्ही उत्सुक आहात ना स्थान दर्शन करण्यासाठी? तर चला लगेच जाऊयात आज श्री क्षेत्र डोढ्रा. दंडवत. बंधूंनो, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र डोढ्रा येथील मंदिराच्या जवळ. या गावात 3 मंदिरं आहेत, 3 ठिकाणी स्थान आहेत. त्यातील पहिले स्वामींचं जे आसनस्थान आहे त्या मंदिराच्या ठिकाणी आपण आता पोहोचलो आहोत. यानंतर आपण गडीवरती जाणार आहोत, तेथे 5 स्थाने आहेत. आणि नंतर शेवटी मग शनी मंदिर आहे, तेथे सुद्धा एक आपल्या श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान आहे. आपण आपल्या स्क्रीनवरती आता बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे. येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित आसनस्थान आहे. आणि एक विशेष म्हणजे आम्ही ज्या दिवशी शूटला आलो तो दिवस म्हणजे कार्तिक वद्य पंचमी. या दिवशी श्री क्षेत्र डोढ्रा येथील वार्षिक यात्रा उत्सव असतो. आपलं अहोभाग्य ते आहे, परमभाग्य ते आपलं आहे, त्या दिवशी आपण येथे आलेलो आहोत. तर चला आपण आता प्रत्यक्ष जाऊयात येथील स्थान दर्शन करण्यासाठी.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. भगवंताच्या या पवित्र स्थानाच्या ठाई आपण विडाही अर्पण केला. श्री क्षेत्र डोढरा या गावी स्वामींचे जवळपास 5 स्थाने आहेत. पाचही स्थाने आपण वंदन केले. परमेश्वराच्या त्या कृपेने आपल्यालाही अहोभाग्य लाभलं, भगवंताच्या स्थानांचं वंदन झालं.
बंधूंनो, आता या श्री क्षेत्र डोढरा या गावची सुंदर परमपवित्र अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. खूप सुंदर या गावची लीळा आहे, या स्थानाची लीळा आहे. एक भक्त देवाच्या भेटीसाठी आतुरलेला, जेव्हा देव त्यांच्या घरी येतात ना, त्यांच्या गावी येतात ना, त्या भक्ताचा आनंद कसा ओसंडून वाहत असतो. अशा या क्षणाची लीळा म्हणजे श्री क्षेत्र डोढरा येथील भक्त राघवदेव यांची सुंदर अशी चरित्र आणि स्वामींची ती लीळा आपण श्रवण करणार आहोत. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवाच्या कल्याणाकरिता महाराष्ट्र परिभ्रमण करत असताना स्वामीजी जेव्हा या प्रतिष्ठान या नगरीमध्ये आले तेव्हा भोगनारायणाच्या देवळी एके दिवशी राघव भटांची स्वामींची भेट झाली होती. राघव भटाला दर्शन दिलं होतं स्वामींनी भोगनारायणाच्या मंदिरामध्ये. तेव्हाच त्यांनी विनंती केली होती, जीजी आपण माझ्या गावी यावे जी, मी धन्य होऊन जाईल. आणि खरोखर तो दिवस उजाडला. परमभाग्याचे ते भक्त राघवदेव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा आपल्या परिवारासह, परिवार म्हणजे भक्तजन परिवार, या परिवारासह जेव्हा श्री क्षेत्र वृद्धपूर या परमपवित्र स्थानाच्या ठिकाणी गेले होते श्री गोविंद प्रभू बाबांची भेट घेण्यासाठी, तिकडनं येताना जेव्हा स्वामीजी जेव्हा शेंदूरजनला आले आणि आता इकडे मराठवाड्यात यायचं आहे, फुलंब्री गदाना वगैरे, शेंदूरजनहून निघाल्यानंतरला पहिलं गाव लागलं डोढरा. डोढरा या गावामध्ये स्वामीजी येणार, पण तत्पूर्वी हे जे गाव आहे डोढरा, या गावातील जे भक्तजन होते, जे महाजन मंडळी वगैरे जे होते, त्यांना कळालं होते की स्वामीजी जे आहेत ते शेंदूरजनला आलेले आहेत. काही भक्तजनांनी विनंतीसाठी सुद्धा गेले असतील शेंदूरजनला. तो भाग्याचा दिवस आला, उजाडला तो दिवस. स्वामीजी आलेत, डोढऱ्याला येत आहेत. तिथे आपण जे आता स्क्रीनवरती आपल्या जे स्थान बघत आहात, या स्थानाच्या ठिकाणी जेव्हा स्वामीजी आले तेव्हा एक पिंपळाचं झाड होतं. या पिंपळाच्या झाडाच्या खाली आमच्या स्वामींना आसन झालं होतं. गुळा झाला असेल, विडा झाला असेल. इतक्यात त्या गावचे जे भक्त होते राघवदेव, त्यांना कळालं स्वामी आले, आपल्या गावामध्ये आले. ताट दिशी निघाला हा स्वामींचा भक्त, आनंदाने न्हावून निघाला होता. देव माझ्या आज गावी आलेत, काय करू मी त्यांच्यासाठी, काय नाही, इतकं सगळं काही त्याच्या मनामध्ये चलबिचल चालू आहे. आणि हा भक्त जो आहे, राघवदेव जो आहे, तो गेलाय स्वामींच्या दर्शनाला त्या पिंपळाच्या झाडाखाली गावाच्या बाहेर.
मनामध्ये न जाणे किती सारा आनंद असेल. आज देव माझ्या गावी आले, माझ्या स्वामींच्या एका भक्ताला बघण्यासाठी देव आले. किती माझं भाग्य थोर आहे, देव माझ्या गावी आज आले. जातोय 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 राघव देव. स्वामींना पाहिलं, काय करुणी काय नाही, डोळ्यातून जणू काही अश्रू निघत आहेत. अरे, ज्या परमेश्वराची मी वाट बघत होतो तो प्रत्यक्ष परमेश्वर आज माझ्या समोर आहे. लगेच गेले ताडदिशी स्वामींना दंडवत घातला, श्रीचरणाला लागले. देवा माझ्या गावी आले तुम्ही, मी धन्य झालो देवा, खरोखर धन्य झालो. इतक्यात राघवदेव बोलूनही गेले, देवा तुम्ही काही आपल्या अपत्याला, आपल्या या लेकराला, आपण सारे ईश्वराचे लेकरच तर आहोत ना, या लेकराला काही सांभाळत नाही तुम्ही. स्वामींच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. स्वामी म्हणतायत, हे बघा ना, हे काय आलो आज तुम्हाला दर्शन देण्यासाठीच तर आलोय ना. किती सुसंवाद त्यावेळेस चालू असेल आपण विचार करू शकतोय. यावर राघवदेव म्हणतात, गोमटदेव हो, आपण सांभाळिले आपल्या अपत्याला, आपणच सांभाळिले, धन्य झालो देवा, आपले दर्शन झाले, आपण माझ्या या गावी आले. आता विनंती आहे देवा, आपण माझ्या घरी चलावे, माझ्या पूजा अवसराचा स्वीकार करावा. धन्य होऊन जाईल देवा, मी अजून धन्य होऊन जाईल. चलावेजी देवा, चलावेजी. स्वामीजींनी त्या भक्ताची विनंती स्वीकारली. अवघ्या गावामध्ये सडा संमार्जन केलं गेलं, घरोघरी गुढ्या उभारल्या गेल्या. रांगोळी असेल, सडा संमार्जन असेल, गुढ्या असेल, दिवे असेल, काय नाही ते काय नाही, सर्व घरांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे. का नाही होणार, या जगाचा मालक आज त्यांच्या गावामध्ये आलेला आहे. देव येतायत येतायत येतायत. स्वामी जेव्हा तिथून निघालेत ना, तेव्हा स्वामींच्या वरती एका रेशमी वस्त्राची छत्री धरलेली होती. राघव भटाने कुणाजवळ तरी दिली असेल, राघव देवाने कुणाजवळ तरी दिली असेल, आणि ती छत्री त्या आमच्या स्वामीजींच्या श्रीमुकुटावर धरली. जणू काही राजा येतोय. राजा काय हो, या जगाचा मालकच तर येत आहे ना, आमचे स्वामीजी येत आहेत ना या गावामध्ये. येत आहेत, येत आहेत, येत आहेत. इतका आनंद त्या भक्ताला झाला होता राघव देवाला. अक्षरशः ते नाचत गाचत उड्या मारत गावामध्ये स्वामीजींच्या समोर नाचत आहेत, वाद्य वाजत आहेत.
इतका आनंद त्या भक्ताला झाला होता. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज तर जगाचा मालक आलाय, परमेश्वर आलाय, आमचे स्वामीजी आलेत. का नाही आनंद होणार, का नाही तेथे सण उत्सव साजरा होणार? नाचत गाजत स्वामीजींच्या समोर ते चालत आहेत. काही चरित्रांमध्ये तर असा उल्लेख आलेला आहे लेखी पोथ्यांमध्ये, अंगावरचे कपडे सुद्धा त्यांचे निघून गेले होते, तरी ते इतके नाचण्यामध्ये दंग होते, इतक्या आनंदामध्ये ते दंग होते. जातायत जातायत समोर. गावातील काही लोक विचारतायत, का हो राघवदेव, काय इतके खुश झाले, काय झालंय तुम्हाला आज? अहो माझे गोमट देव आले माझ्या घरी आज, मी का नाही खुश होणार, मी का नाही आनंदी होणार, मी का नाही असं आनंदाने उड्या मारत चालणार. गावातील महाजन ही आश्चर्याने बघायचे, स्वामींच्या त्या श्रीमूर्तीला न्याहाळायचे, मनोमन ती श्रीमूर्ती साठवायचे आणि त्या मिरवणुकीमध्ये सामील व्हायचे. असं करत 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 राघव भटाच्या घरी देव आले. स्वामीजींना तेथे यथोचित पूजा अवसर केला गेला, मर्दना मादने झाली, सर्वांगाला चंदनाची उटी लावल्या गेली, सर्वज्ञांचा पूजा अवसर झाला, भोजन झालं. त्या दिवशी स्वामींना एक वस्तीही त्या तिथे झाली. जे आपण आपल्या स्क्रीनवरती आता स्थान बघत आहात, हेच ते गडीवरील मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये या स्थानावरती स्वामीजींना एका रात्रीची वस्ती झाली. दुसऱ्या दिवशी स्वामीजी उठले सकाळी, उपहूड झाला. स्वामीजी निघण्याची तयारी करतायत. राघव देवस्ते, देवा असे कसे जाऊ शकता हो, आजच तर आलेत ना, राहा ना आजच्या दिवस देवा, एकच तर तुमचा मुक्काम झालाय ना, या भोळ्या भक्ताची विनंती स्वीकारा ना देवा, राहा ना देवा आजच्या दिवस. असं स्वामीजींनी जवळपास 2 दिवसाचा मुक्काम, 2 दिवसाची वस्ती या स्थानाच्या ठाई झाली. दुसऱ्या दिवशी आता म्हणजे तिसऱ्या दिवशी, पहिला दिवस ज्या दिवशी स्वामींची मिरवणूक वगैरे झाली, दुसरा दिवस स्वामी मुक्कामी राहिले आणि तिसरा दिवस हे जे आपण आपल्या स्क्रीनवरती आता स्थान बघत आहात, या स्थानाच्या ठिकाणाहून स्वामींनी ठरवलं की आता आपला पुढचा मार्ग जो असेल तो कुठे असेल. या स्थानावरूनच कदाचित स्वामीजींनी या संपूर्ण डोढरा गावावरती एक सुंदर अशी आपली नजर फिरवली असेल, एक कृपादृष्टी फिरवली असेल. या गावाला सदा संपन्नतेचा आशीर्वाद दिला असेल. आजही या गावामध्ये आपण जर कधी गेलो तर हे गाव सुखाने आनंदाने नाहून निघालेलं दिसतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती येथे एक वेगळाच आनंदाची एक छटा दिसते. असं हे डोढरा गाव. येथून स्वामींनी मग या स्थानाच्या ठिकाणाहून स्वामींनी ठरवलं की आता पुढे कुठे जायचंय, तर आमचे स्वामीजी इथून पुढे नंतर आमच्या मराठवाड्यात गेले. आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या अतिशय जवळ असलेलं स्थान म्हणजे श्री क्षेत्र फुलंब्री या स्थानाच्या ठिकाणी आमचे स्वामीजी आता पुढे येत आहेत. अशी सुंदर ही लीळा श्री क्षेत्र डोढरा या गावी घडली. परम भाग्यवान हे भक्त राघवदेव, त्यांच्या घरी आमच्या स्वामीजींचं आगमन झालं. लीळा सांगताना एखादी सांगायचं राहिलं, <laughs> जेव्हा ते स्वामींची भेट वगैरे घेण्यासाठी गेले होते पिंपळाच्या झाडाखाली, तेव्हा राघव भटांनी तांबुळाचे विडेसुद्धा सर्व जे महाजन वगैरे आहेत त्यांना सर्वांना दिले होते आणि तिथून मंदिरवणुकीला सुरुवात झाली होती. राघव बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, भगवंताच्या ठाई विडा अवसरही केला. या स्थानाची सुंदर अशी लीळा आपण श्रवणही केली. यायचं कसं श्री क्षेत्र डोढरा येथे स्थान दर्शन करण्यासाठी रस्ता पुढील प्रमाणे. बंधूंनो, हे जे गाव आहे श्री क्षेत्र डोढरा, डोढरा हे जे गाव आहे हे देऊळगाव मईच्या अतिशय जवळ आहे. देऊळगाव मईपासून नियरली 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे फक्त. तर देऊळगाव मईला येण्यासाठी आपल्याला चिखली हा एक बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गाव आहे आणि त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्याचा एक तालुका आहे देऊळगाव राजा. देऊळगाव राजा आणि चिखली या दोन्ही गावांना जोडणाऱ्या रोडवरती देऊळगाव राजापासून 22 किलोमीटरच्या अंतरावरती देऊळगाव मई हे गाव आहे. किंवा आपण जर चिखली मार्गे जर आलात तर चिखलीपासून फक्त 35 किलोमीटरच्या अंतरावरती देऊळगाव मई हे गाव आहे. देऊळगाव मईपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती पश्चिमेला डोढरा हे गाव आहे. देऊळगाव मईला थोडंसं तुम्हाला विचारावं लागेल, तिथं तुम्हाला कोणीही सांगेल. बंधूंनो, डोढरा या गावात आल्यानंतर सुरुवातीलाच आपलं एक मंदिर आहे, तिथे कमानसुद्धा आहे सुंदर अशी. तुम्हाला तिथे गेल्यानंतर ते लगेच लक्षात येईल. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान वंदन करण्यासाठी आपण यायलाच पाहिजे. आयुष्यात आपलं एकदा तरी हे स्थान व्हायलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रेमाची गोष्ट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे, नक्कीच आवडायला पाहिजे. सुंदर असं परमेश्वराचं आपण स्थान बघितलं आहे, तर या व्हिडिओला एक लाईक व्हायलाच पाहिजे. लाईक करा, कमेंट करा. या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही आवडलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav चॅनलच्या परिवारामध्ये तर या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूची बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून ऑलला क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच मिळतील. बंधूंनो, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला, जेणेकरून जे कोणी हा व्हिडिओ बघतील त्यांना स्थानदर्शनाचा लाभ होईल, ते कदाचित या स्थानदर्शनासाठी येतील, त्याला तुम्ही निमित्त व्हाल. बंधूंनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत या सागराचा आपणास प्रेमपूर्वक दंडवत.